तुम्हाला माहिती आहे का, महाभारतातील महान योद्धा कर्णाच्या पराभवामागे कारण होतं त्याच्या तरुणपणी मिळालेलं एक श्राप. कर्ण जन्मतःच दिव्य कवच कुंडल घेऊन सूर्यपुत्र म्हणून आला होता, पण लहानपणापासूनच त्याला समाजात सूतपुत्र म्हणून हिणवलं गेलं. गुरु द्रोणाचार्यांनी त्याला शिक्षण देण्यास नकार दिला. तेव्हा कर्ण परशुरामांकडे गेला. त्याने त्यांना सांगितलं की तो ब्राह्मण आहे. परशुरामांनी त्याला शिष्य म्हणून स्वीकारलं आणि त्याला दिव्य अस्त्रशस्त्रांचं ज्ञान दिलं. एक दिवस परशुराम त्याच्या मांडीवर डोकं ठेवून झोपले होते. त्याच वेळी एक विषारी विंचू कर्णाच्या मांडीवर खोचला. रक्त वाहू लागलं. वेदना असह्य होत्या, तरी कर्ण हल्लाही नाही की गुरूंची झोप मोडू नये. जेव्हा परशुराम जागे झाले तेव्हा त्यांनी पाहिलं की कर्णाच्या मांडीवरून रक्त वाहत आहे. त्यांनी म्हटलं, इतका त्रास फक्त क्षत्रियच सहन करू शकतो, म्हणजे तू खोटं बोललास. क्रोधित होऊन परशुरामांनी त्याला श्राप दिला की तुला जेव्हा सर्वाधिक गरज असेल तेव्हा तुला शस्त्रविद्या विसरून जाईल. आणि हाच श्राप अखेरीस त्याच्या मृत्यूचं कारण ठरला.